भारतीय जनता पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी नुकतीच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. यावेळी महिला कार्यकर्त्यांबरोबर समाज माध्यमांवर मराठा समाजाच्या वतीने वापरलेल्या भाषेबाबतची तक्रार या महिला कार्यकर्त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे केली होती. मात्र आता महिला कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांचा माझ्यावर हल्ला करण्याचा डाव होता, असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. सरकारने दडपशाही सुरू केली असून 3-4 दिवस बघू, त्यानंतर निर्णय घेऊ. 8 ते 9 तारखेपर्यंत समाजाने शांत राहावे, असे आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे.
फडणवीस यांनी भाजपच्या महिला कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माझ्यावर हल्ला करण्याचा डाव आखला होता. हा प्रयोग संभाजीनगरमध्येच होणार होता. मात्र महिला कार्यकर्त्यांच्या आडून एवढा खालच्या दर्जाला जाणे गृहमंत्र्याचे काम नाही, हे तुम्हाला शोभत नाही, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. आपण हॉस्पिटलमधून बाहेर पडलो असल्याबाबत देखील त्यांनी स्पष्टीकरण दिले आहे. माझी SIT चौकशी करण्यात येणार आहे. काही लोक चौकशीला घाबरून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत असतात, मात्र चौकशीला सामोरे जाण्यासाठीच आपण हॉस्पिटलमधून बाहेर आलो असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.